दिवाळी सणाला बाई दिवाळी सणाला, बंधू बोले बहिणीला काग डोळा लावला. भाऊ बोले बहिणीला काग डोळा लावला. लहानपणची बहीण. तिच्या पैंजणाची धून ओटाओसरी सांडून, तिच्या पैंजणाची धून ओटाओसरी सांडून, आई बापाची लाडकी गेली चिमणी उडून. भाऊ बोले बहिणीला आलो मुराळी न्यायला, चल दिवाळी सणाला दोन दिस विसाव्याला. बंधू बोले बहिणीला काग डोळा लावला. भाऊ म्हणतोय म्हणून बहीण माहेरात येतीये त्याच्या आग्रहाखातर. माहेरातलं चित्र कसं आहे पा. दोन दिस माहेरात पांगलेलं गण गोत, दोन दिस माहेरात पांगलेले गण गोत, आटलेला नदी काठ भावनांची वाताहत. बहीण बोलते भावाला उगाले मी माहेरा, आई बापाच्या माघारी वाटे परका उंबरा. बंधू बोले बहिणीला काग डोळा लावला. बहीण काय म्हणते? माया बापाच्या राज्यात नव्हती कशाची कशाची ददात, माया बापाच्या राज्यात नव्हती कशाची ददात, घरी नांदे समाधान, सुख वाहे ओसंडून. बाप रानचा पळस, माय घराची तुळस, अंगणात चाले खेळ, वाटे भरलं गोकुळ. बंधू बोले बहिणीला, काग डोळा ओलावला. भाऊ आता अगोदर इथे एक उल्लेख झाला की आम्ही कसे गरीब आहोत वगैरे, तो उल्लेख काही अर्थानं खराच आहे. भाऊ मालोला बापडा, काढी मातीचा पोपडा. त्याला बहिणीला बोलवायचं असतं पण बोलवता येत नाही. भाऊ मालोला बापडा, काढी मातीचा पोपडा, मोठा धीराचा गगडी, पाझर पाषाणाला फोडी. व्याकुळल्या बहिणीला बोले काळजाची बोली. मला या ठिकाणी थोडा वेगळा शेवट करायचा आहे. आपण सतत एक नकारात्मक बाजू घेऊन चालतो. मला असं वाटतं की थोडं पॉझिटिव्ह पद्धतीनं भावानं धीट व्हावं. हां, जरा बहिणीच्या पाठीशी उभा राहणारा भाऊ जरा धीट होऊन पुढे यावा, म्हणून मी कवितेत त्याचा शेवट जरा वेगळ्या पद्धतीनं केलाय. तो असा: <clears throat> व्याकुळल्या बहिणीला बोले काळजाची बोली, ऐक माझे मैनाबाई, नको कष्टी सी हो. एका झाडाची संतर नाही देणार अंतर, तुझ्या स्वागता दारात उभा आहे माहेरात, तुझ्या स्वागता दारात उभा आहे माहेरात.
बंधू बोले बहिणीला काग डोळा ओलावला. दिवाळी सणाला बाई दिवाळी सणाला, बंधू बोले बहिणीला काग डोळा ओलावला. मित्रांनो.